Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chavadi न्यूजच्या viral video या सदरामध्ये हार्दिक स्वागत. क्रुरतेचा कळस!रेल्वे फलाटावर झोपलेल्या बेघरांवर ओतलं थंड पाणी, चिमुकली मुलं ओल्या कपड्यात थंडीत कुडकुडली. जाणून घेऊया या संतापजनक व्हिडिओ बाबतीत या बातमीमध्ये सविस्तर. रेल्वे फलाट स्वच्छतेसाठी आता नियमित कार्यक्रम आखला गेला आहे. त्यानुसार रेल्वेच्या सफाई कर्मचाऱ्यांकडून दररोज फलाटांची स्वच्छता केली जाते. अनेकदा अनेक बेघर कुटुंबीय रेल्वे फलाटालाच आपलं घर मानतात आणि पाऊस थंडीतून वाचण्याकरता फलाटांवर आसरा शोधतात. स्वच्छतेच्या वेळी या बेघर कुटुंबियांना उठवलं जातं, पण अनेक वेळा अत्यंत क्रूर पद्धतीने त्यांना जागा रिकामी करण्यास सांगितलं जातं. लखनौच्या चारबाग रेल्वे स्थानकातही असाच प्रकार घडला आहे. लखनौच्या चारबाग रेल्वे स्थानकावरील रेल्वे कर्मचाऱ्यांनी बेघर कुटुंबावर आणि प्लॅटफॉर्मवर झोपलेल्या प्रवाशांवर थंड पाणी शिंपडले. फलाट स्वच्छ करण्याच्या उद्देशाने हे थंड पाणी शिंपडण्यात आल्याचं म्हटलं जातंय. इनोव्हेशन फॉर चेंज इनोव्हेटिव्ह पाठशाळा या स्वयंसेवी संस्थेचे सदस्य चहा वाटण्यासाठी स्थानकावर पोचले असताना ही घटना उघडकीस आली. फ्री प्रेस जर्नलने या संदर्भात वृत्त दिलं आहे. पंचवीस डिसेंबरच्या रात्री कडकडीत थंडीत रेल्वे फलाटावर झोपी गेलेले रहिवासी किंवा या ठिकाणचे नागरिक पण स्थानक परिसर स्वच्छ करण्यासाठी गेलेल्या सफाई कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावर थंड पाणी फेकून त्यांना जागं केलं. संस्थेच्या सदस्यांनी सांगितलं की आम्ही ख्रिसमस निमित्त तिथे चहा वाटण्याकरता गेलो होतो. तेथे काही गरीब कुटुंबे आम्हाला ओल्या कपड्यांमध्ये थरथर कापताना दिसली. त्यामुळे आम्ही त्यांना याबद्दल विचारलं असता त्यांनी आम्हाला रेल्वे कर्मचाऱ्यांच्या कृतीबद्दल सांगितलं.
ही घटना केवळ अमा अमानुषता दर्श दर्शवत नाही, तर रेल्वे प्रशासनाची असंवेदनशीलताही दर्शवते. रेल्वे फलाट स्वच्छ करणं नित्याचं कर्तव्य असलं तरीही असे कृत्य करण्यास सफाई कर्मचाऱ्यांना परवानगी नसते. प्लॅटफॉर्म साफ करणे नियमित देखभालीचा भाग आहे, परंतु लोकांना अशा प्रकारची वागणूक दिली जाऊ शकत नाही, असं एका अधिकाऱ्याने सांगितलं. संस्थेने या संदर्भात रेल्वे अधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल केली आहे. या तक्रारीतून रेल्वे सफाई कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. तसंच आवश्यकता भासल्यास हे प्रकरण मानवाधिकार आयोगाकडेही पाठवण्याचा इशारा देण्यात आला आहे. मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर जे बघताय ते दृश्य अत्यंत संतापजनक आहे. कोणालाही हे दृश्य बघून खरंच संताप येईल, कारण चिमुकली मुलं ही ओल्या कपड्यात थंडीत कुडकुडत आहेत. मित्रांनो, या बातमीबाबत तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. ट्र चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखालील सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.